मी दवाखान्यात जात होते, माझं दुखायला लागलं एकदा आणि त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला तीनशेवर साखर गेलेली आहे, तुम्हाला रोज एक गोळी चालू करावं लागेल.
नाव सांगा.
तर आत्ता मी जाते तर मला मी दोन टाईम चहा पिते तरी मला आता काहीच नाही, अंगाला खाज पण येत नाही आणि काहीच येत नाही मला काय.
शुगर कमी झाली?
हां, <laughs> दोन टाईम पिते, सकाळी पिते आणि संध्याकाळी पिते.
तरी मीठ पाणी अजून केलं तर अजून छान होईल.
पुढलं बोल, पुढलं बोल,
हां, अजून कसं वाटतंय सांगा.
आणि आम्ही नगरला गेलो होतो एकदा, तर असं वाटायचं बंदच नाही व्हावं ऐकलं तर.
पूजेला. हां, पूजेला गेल्या. हां,
हम्म.
पूजेला म्हणा,
हा हा, मला
तरी तुम्हाला त्या दिवशी खूप त्रास होत होता,
पूजेला म्हणा,
लय आव तिथं गेलं की मला ना खोकला सुरू व्हायला लागला.
तरी तुम्ही खूप आनंद ते बाहेर.
हो, मला ना ही सर्दी झाली ना त्याच्यामुळे.
हां,
पूजेला गेल्यावर आनंद सांगा ना.
हम्म, लय आनंद वाटला.
सांग.
असं वाटलं की आता संपूच नाही, कवर बी असंच बसावा,
कवर आनंद घ्यावा, आनंद घ्यावा.
ऐकावं वाटलं असं. हम्म.
त्यादिवशी तुमचा चेहरा पण खूप छान वाटत होता.
हम्म.
हा,
अजून काय अनुभव होत आहे?
एवढंच आनंद.
आणि तुम्ही कळले आम्हाला आलं तर आम्हाला वाटायचं तिथं ज्वारी काढायला मन लागा ना. मी म्हणलं चला बाय महिलांनो, चला बाय श्रीमाता इतक्या लांबून आपल्यासाठी म्हणलं माहिती द्यायसाठी आल्या, चला चला चला.
त्यांना सांगितलं सांग. तुमचं सांगा ना शिंदे, सांगा तुम्हाला कसं वाटतंय.
सांग तुझं सांगल आता.
सांगा तुमचा अनुभव.
तुझं सांग, सांग ना, तू
नाही.
सांग.
जुनी एवढी.
बाई सुभाष वाबळे, राहणार मडे वडगावमध्ये, वाबळे आडनाव. एवढंच माझं म्हणणं आहे की श्रीमाताजींना सांगणं आहे की सगळं घरदार माझं स सहजयोगी व्हावा आणि आनंद घ्यावा, एवढंच मागणं आहे. पण मी करते ना माझ्या मनापासून तर सगळं समाधानाने चाललेलं आहे. जो शब्द मनातून सुटन तो खरा होतोय. माझी एवढी इच्छा लय भरपूर त्यांनी हे केलेलं आहे ना. आता पण मला हीच इच्छा आहे, माझी लेकरं बाळा सगळ्यांनी करावं आणि मी करते तीच त्यांनी मानून घ्यावा.
तुम्ही सहजयोगासाठी कसं करता ते सांगा ना. सहज किती बायकांना गावात सांगितलं आतापर्यंत,
मी प्रत्येक घरी हिंडते, चला आज सेंटर आहे, चला सेंटर आहे, सगळेजण करा, ही चांगलं आहे, याचा फायदा आहे. प्रत्येक घरी दर बुधवारी चार घरं घेते मी. त्यातली एक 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 महिला कशी गवाना पण मी सेंटरपर्यंत पोहोचते.
शेतातले कामं करून.
पण काहींच्या मनात बसतं, काहींच्या मनात नाही बसत. तरी मी प्रयत्न करते मंदिरापर्यंत त्यांना आणायचे कसल्या परिस्थितीत पण मी आणतेच. माझं इतका आनंद मला वाटतो की एक आली तरी मला वाटतं लय आल्यात, इतकं मन भरून जातं माझं, इतका आनंद होतो माझ्या हृदयात.
ते श्रीमाताईचं आवडतं कार्य.
हा, लय आवडतं मला, इतकं आवडतं की जिथं तिथं मला वाटतं त्यांचं भजन ऐकावा, म्या त्यांची शब्द ऐकावा, कुणाचं काय सांगताना ऐकावा, असं मला इतकं आबर भरून माझा आनंद माझ्या मनात मात नाही.
कोणतं भजन आवडलं तुम्हाला त्या दिवशी?
मला ती काय ती माऊलीचा हा रूप पाहिलं, इतकं आवडलं तुम्हाला काय सांगू.
आज माझ्या माऊलीचे रूप मी पाहिले.
मला असं वाटायचं ती बंदच नाही व्हावा. आणि त्याच्यात आपल्याला गडबड होती निघायची.
उशीर झाला.
आता त्या मॅडमला द्यायचं श्रीगोंद्याच्या, हा, आणि मग इतका मला आनंद झाला तरी मी महिलांना लय सांगते, लय सांगते.
व्हायब्रेशन बघ किती छान चालू आहे. हातावर बघा ना, हातावर बघा, हातावर बघा काही जाणीव होते.
हा
हातावर चैतन्य बघा ना किती छान वाहते.
हा,
तुम्ही सांगताय तर चैतन्य चालू झालं.
मला लय आनंद आहे. माझ्या लेकानी सुनानी आनंद घ्यावा, माझ्या मनात ध्यानात नसताना चर्चा की श्रीमाताजींनी गाडी उभा दारात केली.
त्यांची इच्छा होती गाडी.
साडेसात लाखाची गाडी मी लगेच दररोज मजुरी करणारी बाई, आम्हाला शेती नाही, काय नाही, काय नाही. पण मी अनिता ताईच्या वाटा केल्यापासून मला कुठंच कमी नाही, भरपूर मिळेल आज, भरपूर श्रीमाताजी पाठीमागं आहेत माझ्या.
हं. shrimataji ने दिलं तिला सगळं.
मला त्यांची आलं तरी असे भेटल्यावानी वाटतात. मला एक दिवस नसलं तरी दुसऱ्या दिवशी मी असं वाटतं कवा जावं मी आली तर ताई पैसे. इतकं मन मन माझं भरभरून जातं. जय shrimataji.
जय श्रीमाता.